नमस्कार, आपण आलेलो आहे प्रदक्षिणा रोडवरती श्री संताबाई मठ बघायला. आत्तापर्यंतचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही माझे बघितलेले आहेत आणि बऱ्याच लोकांना त्याचा फायदाही झालेला आहे. तर आपण आज पाहणार आहोत संताबाई मठ. हा प्रदक्षिणा रोडवर आहे आणि श्री विठ्ठल मंदिर आणि चंद्रभागा नदी अगदी जवळ आहे, म्हणजे 5च मिनिटाच्या अंतरावर. पाठीमागच्या बोळातून वगैरे जर तुम्ही गेलात तर लगेचच विठ्ठल मंदिरसुद्धा आहे. आणि प्रदक्षिणा रोडवर असल्यामुळे प्रदक्षिणा किंवा येणाऱ्या दिंड्या वगैरे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळू शकतं. मठ खूप मोठा आहे. तर आपण आता पाहणार आहोत. हे बघा, हा समोर दिसतोय हा संत श्री संताबाई मठ आहे. 4 मजली मठ आहे संपूर्ण. वरती सोलर पॅनल वगैरे आहेत, सोलर बसवलेले आहेत वरती सगळे आणि खाली सगळे मेडिकल स्टोअर वगैरे आहेत. तर आपण आता हा मठ आत जाऊन पाहूयात. श्री संताबाई विद्यार्थी वसतिगृह पण आहे इथे, जे विद्यार्थ्यांच्या सुद्धा सोय ह्यांनी केलेली आहे. प्रदक्षिणा रोड, बंकटस्वामी मठासमोर, श्री क्षेत्र पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आत जाऊ आपण आता. खूप मोठा आवार आहे आणि खाली सगळं प्रशस्त मोठाच्या मोठा हॉल आहे. सुरुवातीलाच इथे स्टेज वगैरे आहे, म्हणजे एक छोटे छोटे कार्यक्रम इथे होऊ शकतात. आणि श्री मातोश्री श्री संत संताबाई समाधीस्थान आहे, ते पण आपण आधी पाहूयात. मातोश्री संत संताबाई समाधीस्थान. सुरुवातीला जय विजय आहेत आणि छान इकडे सगळी नक्षी केलेली आहे. इथे तुळशी वृंदावन आहे, इकडंही एक तुळशी वृंदावन आहे. आतमध्ये समाधी आहे संताबाईची. खूप शांत सुंदर वातावरण आहे. ही समाधी आहे का? हां, संताबाईची समाधी. श्री विठ्ठल रुक्मिणी त्यांच्याही मूर्ती आहेत. संताबाईचा फोटो आहे, मुक्ताबाईचा फोटो आहे, कृष्ण आहे आणि इथे मंदिर आहे. रोहिदास, संत श्री रोहिदास महाराजांची मूर्ती आहे वर आणि खाली सगळे देव आहेत. शेजारी संताबाईचा मुखवटा आहे, ओंकार आहे. अतिशय सुंदर आहे. पाळणा वगैरे पण आहे इथे. महादेव आहे आणि पार्वती आहे का ती?
आता आपण इथल्या रूम पाहणार आहोत. इथेही रूम आहेत खाली आणि इकडे वॉशरूम आहे का? इथे वॉशरूम आहे, स्त्रियांसाठी वेगळं आहे आणि जेंट्ससाठी वेगळं आहे. इकडे स्त्रियांसाठी आहे. मोठंच्या मोठं आहे. 10 वॉशरूम आहेत इकडे, म्हणजे 5 वॉशरूम आणि 5 टॉयलेट. आणि इकडे जेंट्सचं तसंच आहे. आणि इथे बेसिन्स आहेत,
पाठीमागं आंघोळीची सोय आहे.
आंघोळीची पण सोय आहे. चला आता आपण रूम बघू. एकूण 20 रूम आहेत. इथेही एक रूम आहे पण सध्या बंद आहे ती. मोठ्याच्या मोठा आहे, प्रचंड मोठा मठ आहे. तुम्ही या मठाला तुम्ही देणगीसुद्धा देऊ शकता. हे बघा इथं लिहिलेलं आहे, देणगी दानपेटी टाकावी किंवा नावे पावती पण तुम्ही करू शकता. चला आता वर जाऊ. वरती रूम आहेत सगळ्या. अतिशय स्वच्छ आणि अतिशय मोठा मठ आहे हा. जिना आहे, जिना पण सोपा आहे, कडेला धरायला रॉड आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे. 24 तास पाणी आहे, गरम आणि गार दोन्ही पण. इकडे सगळ्या रूम आहेत. हे संपूर्ण कॅरिडॉर आहे. हे बघा, ही एक रूम आहे. अशा सगळ्या रूम आहेत. डबल बेड आहे, डबल बेड आहे आणि शिवाय तुम्हाला गाद्या हव्या असतील तर त्याही मिळू शकतात.
गॅलरीची बोर्ड आहे.
गॅलरी आहे इथे. संपूर्ण प्रदक्षिणा रोड इथून दिसतो गॅलरीतून. रूम मोठ्या आहेत, अटॅच टॉयलेट आहेत, सगळीकडे वेस्टर्न टॉयलेट आहे. सगळ्या रूम सारख्याच आहेत. इकडे एक हॉल आहे, तो आपण पाहूयात. मोठाच्या मोठा हॉल आहे. बघा, मोठाच्या मोठा हॉल आहे आणि तुम्हाला हव्या तेवढ्या गाद्या ते देऊ शकतात. इकडेही गॅलरी आहे. प्रत्येक रूमला गॅलरी आहे दोन्ही बाजूला, कारण मठामध्ये मध्ये मोठा चौक असल्यामुळं गॅलरी तुम्हाला मिळू शकते प्रत्येक रूमला. हे बघा, मध्ये मोठा चौक आहे. संताबाई मठाचं शिखर इथून दिसतंय. चला आता वरती रूम आहेत त्या पण आपण बघू. आता आपण दुसऱ्या मजल्यावर आलोय. इथेही खालच्यासारख्याच रूम आहेत, खालच्यापेक्षा या रूम मोठ्या आहेत. हे बघा, उजेड वगैरे किती आहे. इथेही 2 बेड्स आहेत आणि शिवाय गाद्या वगैरे आहेत. आणि इथे गॅलरी आत घेतल्यामुळं रूम मोठी झालेली आहे. खिडकी पण आहे आणि वॉशरूम आहे इथे पण. पंखे आहेत. संपूर्ण हवेशीर आहे, अगदी सुंदर आहे. अशा सगळ्या रूम आहेत. एकूण 20 रूम आहेत. आपण आता खाली जाऊ. इकडे काय आहे? इकडे ही जुनी इमारत आहे, ह्याला जोडून असलेली. आणि इथेही साध्या रूम आहेत. ज्यांना साध्या पाहिजे त्यांना साध्याही रूम मिळू शकतात. ह्याला जोडूनच जुनी इमारत आहे आणि साध्या रूम आहेत. आपण हे बघा, ह्या सगळ्या साध्या रूम आहेत.
या साध्या रूम पण 20 रूम आहेत आणि नवीन रूम 20, अशा एकूण 40 रूम आहेत. भव्य मोठा आवार आहे. हे ऑफिस आहे आणि ह्या ऑफिसमधले हा सगळा विश्वस्त मंडळ आहे हे सगळं. आणि आपण आता त्यांच्यातलेच आपण संगपाळ सरांशी बोलणार आहोत.
संताबाई मठ पंढरपूर आमचा ट्रस्ट आहे, चॅरिटेबल ट्रस्ट, ज्याच्या माध्यमातून संताबाई म्हणून ज्या संत होत्या त्यांची संजीवन समाधी या ठिकाणी आहे आणि या समाधीला खूप असे भाविक मंडळी सगळ्या महाराष्ट्रातनं येतात. तसेच या मठामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचा वसतिगृह एक आम्ही बनवलेलं आहे की जे वसतिगृह गरीबात गरीब जे कुटुंब आहेत, ज्यांना मुलाबाळांना सांभाळता येत नाही, त्यांना त्यांची निगराणी करता येत नाही, त्याला सुविधा देता येत नाही, त्या मुलांना शिकता येत नाही, अशी मुलं आमच्याकडे 24 मुलांचं सँक्शन आमचं आहे. तर 24 मुलं असतात दरवर्षी. त्यांचं खाणं पिणं, कपडा लत्ता, पुस्तकं, वह्या, सगळी त्यांची लागणारी गरज, सगळ्या गरजा आम्ही भागवतो. त्या व्यतिरिक्त विविध प्रकारचे आध्यात्मिक कार्यक्रम इथे असतात की जे हे पिलग्रिमेज म्हणजे ज्याला आपण तीर्थक्षेत्र म्हणतो, तर तीर्थक्षेत्र असल्यामुळे आणि अनेक प्रकारच्या इथे सभा ह्या आध्यात्मिक ॲक्टिव्हिटीज कामं होतात आणि भजन कीर्तन या प्रकारचं हे सगळं कार्य. परत सामाजिक दृष्टिकोनातनं लग्नकार्य असतात, विवाह मेळावे असतात आणि काही मेडिकल कॅम्प, अशा प्रकारची सुविधा आम्ही तयार करून देतो आणि ते काम चालू असतं. तर या बाबतीमध्ये आमचं विश्वस्त मंडळ जे आहे ते सगळे विविध स्तरामधली माणसं आहेत. काही सरकारी अधिकारी रिटायर्ड झालेले आहेत, मोठ्या पदावरची माणसं आहेत आणि सर्वसामान्य आहेत. असे सगळे लोक त्यांचं योगदान सगळ्यांचं मिळून याच्यामध्ये आहे आणि ते काम सगळे करतात. तर विश्वस्त मंडळाचं कार्य एवढंच आहे बेसिक की हे सगळं कंट्रोल करणं आणि बाकी मग आमचा स्टाफ आहे तो शासकीय रेक्टर जे वसतिगृहासाठी आहे ते आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आता ह्या ज्या रूम्स वगैरे आम्ही ज्या तयार केलेल्या आहेत, भक्तनिवास म्हणून केलेलं आहे, तर त्या भक्तांना खूप मोठ्या चांगल्या सोयीसुविधा आम्ही इथे देतो की जेणेकरून दूरदूरची लोकं येतात, कधी अख्खी बस भरून 50-60 लोकं येतात, अशा लोकांनाही सामावून घेता येतं, इंडिव्हिज्युअल फॅमिलीजना सामावून घेता येतं. अशा प्रकारची सगळी व्यवस्था आणि अत्यंत कमी रेटमध्ये इथे आम्हाला देता येतं ते, तर तशी आम्ही व्यवस्था करतो जेणेकरून सर्वसामान्य माणूस इथे जो भाविक येतो त्याला इथे मदत होऊ शकेल. तर तसं आमचं हे जे कार्य आहे त्याला सगळ्या भाविकांची सातत्याने आम्हाला मदत आहे. त्यांच्याकडनं देणग्याही येतात की ज्याच्यातनं हे सगळं करता येतं आणि जे काही खर्च वगैरे आहेत ते सगळे अत्यंत पारदर्शकतेने सगळे केले जातात. कारण सगळे वेल टू do लोक आहेत. इथं कोणाला एक रुपयाचं ह्याचा गरज नसते, कोणी एक रुपयाचा काही विषय ठेवत नाही. उलट स्वतःच्या खिशातनं सगळे पैसे देऊन जास्तीत जास्त चांगलं कार्य होईल असं पाहतात. तर एवढं कार्य असं चाललेलं आहे, त्याला तुमचंही सगळ्यांचं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
असा हा श्री संत संताबाई मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या मठाला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्याच्यानंतर मी संपूर्ण विश्वस्त मंडळाचा फोटो तुम्हाला दाखवणारच आहे. धन्यवाद.
नाही, राहू दे, काय जरूरत नाही, मागे नाव आहे.